Ambernath मध्ये आज सकाळी भीषण अपघाताची घटना घडली आहे. पूर्वेच्या समर्थ चौकात मालवाहू ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि हा भरधाव वेगातील ट्रक दुचाकीवरून जाणाऱ्या मायलेकीच्या अंगावर चढला. या भीषण अपघातात तरुणीच्या पायावरून ट्रकचं चाक गेल्याने अक्षरशः एका पायाचा चेंदामेंदा झालाय. तर हा अपघात इतका भीषण होता की अपघातस्थळ असलेल्या समर्थ चौकातून हा नियंत्रण सुटलेला ट्रक दुचाकी वाहनाला फरफटत गोविंद पुलापर्यंत घेऊन गेला. या अपघातात तरुणीच्या एका पायाचा चेंदामेंदा झाला असून तिच्या आईच्या डोक्याला देखील दुखापत झाली आहे. दोन्ही जखमींना तात्काळ उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. आता त्यांना पुढील उपचारासाठी ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. सुदैवाने या भीषण अपघातात दोघांचा जीव वाचला असून अपघाताची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ट्रक चालकाला ताब्यात घेतलंय. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.